श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि रहस्यमय उपाय सांगणार आहे, जो तुमच्या घरातील मिठाच्या डब्याशी संबंधित आहे. हा उपाय तंत्रशास्त्रात नमूद आहे आणि अनेकांनी अनुभवलेल्या परिणामांवर आधारित आहे. तुमच्या घरात वापरात असलेला मिठाचा डबा हा फक्त स्वयंपाकापुरता उपयोगी नसतो, तर त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवरही थेट परिणाम होतो असं शास्त्र सांगतं. जर तुमच्याकडे अजून काचेचा किंवा चिनी मातीचा डबा नसेल तर आजच तो आणा आणि त्यात मीठ भरून ठेवा, कारण या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक खास गोष्ट लपवण्याची आवश्यकता असते. ही गोष्ट तंत्रशास्त्रात गुप्त ऊर्जा जागृत करणारी मानली गेली आहे. ही गोष्ट डब्यात ठेवल्यानंतर घरातील नकारात्मकता हळूहळू दूर होते आणि लक्ष्मी देवीचा कृपावर्षाव तुमच्या आयुष्यावर होतो. घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर यांचे आगमन होते. मीठ आणि आर्थिक स्थितीचा संबंध. ज्याच्या घरात मिठाचा डबा कायम भरलेला असतो त्या घरात वास्तुशांती आणि आर्थिक प्रगती दोन्ही स्थिर राहतात. पण जर तो डबा रिकामा राहिला तर घरात अडचणी, वाद, आजारपण आणि दारिद्र्य शिरकाव करतात. मीठ वापरण्याची योग्य पद्धत. घर पुसताना पाण्यात खडे मीठ टाका, पण गुरुवार सोडून. गुरुवारी घराची साफसफाई करणे टाळा, कारण त्या दिवशी घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करतात असं मानलं जातं. उर्वरित दिवशी मीठ घालून पुसल्यास घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि वातावरण शुद्ध राहतं. एक खास उपाय, नैऋत्य कोपऱ्यातील गंगाजल. गुरुवारी झोपण्यापूर्वी काचेच्या ग्लासमध्ये गंगाजल आणि एक चमचा पांढरे मीठ टाकून ते लाल कापडाने झाकून नैऋत्य कोपऱ्यात ठेवावे. दर 15 दिवसांनी पाणी आणि मीठ बदला. यामुळे तुमच्या जीवनातील आर्थिक अडथळे दूर होतात. रागीट ग्रहांसाठी दहीत काळे मीठ. शनिवारी किंवा मंगळवारी दहीत काळे मीठ टाकून खा. हे उपाय शनी मंगळ दोष कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. दोष पूर्णपणे जात नाहीत, पण त्यांची तीव्रता कमी होते. 21 दिवसांचा आंघोळीचा उपाय. गुरुवार वगळून दररोज सकाळी आंघोळीच्या पाण्यात एक चमचा मीठ मिसळून स्नान करा. डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नका. 21 दिवसात दुर्दैवाचा प्रभाव कमी होतो आणि नशीब उजळतं.
7 वेळा मीठ फिरवा आणि मंत्र जप करा. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सोमवारी किंवा अमावस्येला पांढऱ्या मिठाचे छोटं वाटीमध्ये ठेवून ओम श्रीम ह्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र 21 किंवा 108 वेळा म्हणा. दुसऱ्या दिवशी ते मीठ वाहत्या पाण्यात विसर्जित करा. वाईट नजरेपासून संरक्षण. थोडं मीठ, 7 सुक्या लाल मिरच्या, कोळसा आणि हळद एका कागदात गुंडाळा आणि त्या गोष्टी डोक्यावरून 7 वेळा फिरवा. नंतर हे अग्नीत जाळून टाका. हे उपाय 100% प्रभावी आहेत. दानासाठी शुभयोग. मीठ, उडीद, तांदूळ, तिखट तेल आणि 101 रुपये दक्षिणा घेऊन हे दान गरजू व्यक्तीला द्या. पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, गुरुवार किंवा शनिवार हे दिवस यासाठी योग्य आहेत. मीठ सांडू नका किंवा संध्याकाळी देऊ नका. संध्याकाळी मीठ द्यायचं नाही. यामुळे घरातील सुखशांती बाहेर जाते असं शास्त्र सांगतं. मीठ जमिनीवर सांडणं देखील अशुभ मानलं जातं. तळहातावर गोळी बनवा. 1 चमचा गव्हाचे पीठ, चिमूटभर मीठ आणि थोडीशी हळद घेऊन तळहातावर गोळी मळा. ही गोळी गायीला खाऊ घाला. हे पौर्णिमा, गुरुवार किंवा अमावस्येला केल्यास धन, विद्या आणि यश मिळतं. शनी, राहू, केतू दोषासाठी उपाय. 5 भाकरी घेऊन त्यात थोडं मीठ मिसळा आणि काळ्या